सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Murtijapur शहरात शुक्रवारपासून नवदुर्गा व शारदा विसर्जन मिरवणुकीस सुरुवात होणार असून मिरवणूक मार्गावर CCTV camera, drone कॅमेरे, CCTV van आदीच्या माध्यमातून लक्ष ठेवले जाणार आहे. नवदुर्गा विसर्जनामध्ये मूर्तिजापूर पोलीस विभागातील 159 गावातील 427 सार्वजनिक नवदुर्गा व शारदा मंडळांचा सहभाग राहणार असून अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सार्वजनिक नवदुर्गा मंडळांची बैठक घेऊन न्यायालयीन आदेश, शासकीय नियमावलींची कुठेही उल्लंघन होऊ नये असे आधीच सूचित करण्यात आहे. विसर्जन मिरवणूक कुठल्याही चौकात रेंगाळू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. मिरवणूक मार्गावर देखरेख ठेवण्यासाठी फिरत्या कॅमेऱ्यांची सुद्धा व्यवस्था करण्यात आल्याची माहिती अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या सभागृहात आयोजित उपविभागीय स्तरीय शांतता समितीच्या बैठकीत बोलताना दिली आहे. याशिवाय ड्रोनद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे. तर शहराबाहेर जाणाऱ्या सर्वच मार्गांवर चेकपोस्ट असणार असून बाहेरून येणाऱ्या आणि शहराबाहेर जाणाऱ्या सर्वच वाहनांची कडक तपासणी केली जाणार आहे. या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर पोलिसांचा सर्वत्र कडेकोट बंदोबस्त राहणार आहे, असे मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांनी उपस्थित सार्वजनिक नवदुर्गा शारदा उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना व शांतता समितीच्या सदस्यांना बोलताना सांगितले. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, नायब तहसीलदार रवींद्र राऊत, बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेश नवलकर, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे, माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकर, बोरगावचे निरीक्षक अनिल गोपाळ यांच्यासह सहपिंजर व बार्शी टाकळीचे ठाणेदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक, शांतता समितीचे सदस्य, सार्वजनिक नवदुर्गा शारदा उत्सव मंडळाचे सदस्य, महिला प्रतिनिधी व पत्रकार बांधव उपस्थित होते.
सर, काय सांगाल, आज या ठिकाणी मूर्तिजापूर उपविभागाची शांतता समितीची बैठक संपन्न झाली, नागरिकांना काय आवाहन कराल?
आता 2 तारीखला दसरा धर्मचक्र परिवर्तन आणि 3, 4, 5 तारीखला आपले मूर्तिजापूर शहरात विसर्जन मिरवणूक आहे. त्या निमित्ताने आपण पोलीस विभाग आणि सर्व शासनाचे विभाग मिळून शांतता कमिटी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण नागरिकांना सांगतोय की पोलीस विभाग आपले पुढच्या 3-4 दिवसचे मोठे बंदोबस्तसाठी सर्व तयार आहे. म्हणजे त्या त्या सेन्सिटिव्ह स्पॉट नेमलेली आहे आणि आपण सर्व विभाग सोबत संपर्कमध्ये आहे. तसेच PWD विभाग, वैद्यकीय विभाग आणि उपविभागीय रेव्हेन्यूची विभाग, ते सर्वांच्या संपर्कमध्ये आहे आणि काही अडचण येणार नाही आणि आपण विसर्जनची स्पॉटवर पण घाटला पण आपण व्यवस्था केलेली आहे. तसे भक्तांना काही अडचण येऊ नका म्हणून. तसेच आता धर्मचक्र परिवर्तनचा दिवस पण मिरवणूक आणि कार्यक्रम असतोय, त्या कार्यक्रमसाठी पण आपण ट्रॅफिकची नियंत्रण वगैरे करणार आहे. त्याच्यासाठी पण आपण काही अडचण होणार नाही. फक्त नागरिकांना चांगल्या पद्धतीमध्ये साजर करायचे ही आपल्याला विनंती आहे आणि पोलीस विभाग नागरिकांची सहकार्यामध्ये नेहमी असतोय.
Jagar Jansthan करता श्याम वाळस्कर सह प्रतीक कुरेकर, अकोला.